रायगडच्या राजकारणात सध्या शांतता नाही, तर तणावाची ठिणगी पेटलेली आहे. मित्रपक्ष सत्तेत असतानाही राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गट आमने सामने उभे ठाकलेले आहेत आणि हा संघर्ष आता उघडपणे रस्त्यावर आलेला आहे. पालकमंत्रीपदाचा वाद, आरोप प्रत्यारोप आणि कॅश बॉम्ब व्हिडिओसारख्या गंभीर आरोपांनी रायगडचं राजकारण तापलेलं आहे. या सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा की महायुती सरकार असतानाच जर जिल्ह्यातील नेते एकमेकांवर तुटून पडत असतील तर सत्तेची सूत्र नेमकी कुणाच्या हातात आहेत? या वाढत्या वादामुळं केवळ स्थानिक राजकारणच नाही, तर राज्य पातळीवरील सत्तेचं संतुलन देखील धोक्यात येण्याची चिन्ह दिसू लागलेली आहेत. अशा वेळी उपमुख्यमंत्री Ajit pawar मैदानात उतरले. आता संघर्ष थांबवायला हवा असा थेट संदेश देत त्यांनी तटकरे आणि गोगावले गटातील तणाव कमी करण्याचा प्रयत्न सुरू केला. पण हा हस्तक्षेप पुरेसा ठरणार आहे का, की पालकमंत्रीपद, प्रतिष्ठा आणि आरोपांच्या राजकारणात रायगडचा वणवा आणखीन भडकणार? अजित पवारांची मध्यस्थी रायगडमध्ये शांतता आणणार की नव्या राजकीय समीकरणांची नांदी ठरवणार, याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. नेमकं काय झालंय तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. रायगड जिल्ह्यात सध्या सुरू असलेला राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गट यांच्यातील राजकीय संघर्ष आता केवळ स्थानिक पातळीपुरता मर्यादित न राहता राज्याच्या राजकारणातही केंद्रस्थानी आलाय. महायुती सरकार सत्तेत असतानाही रायगडमध्ये मित्रपक्षांमधील तणाव वाढत चालल्यानं सरकारच्या एकजुटीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री Ajit pawar यांनी थेट हस्तक्षेप करत आता संघर्ष थांबवायला हवा अशी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. रायगडमध्ये वाढत चाललेला राजकीय वणवा शमवण्यासाठी Ajit pawar यांनी शुक्रवारी शिवसेना शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांची बैठक घेतली. या बैठकीत दोन्ही पक्षांमधील संबंध अधिक ताणले जाऊ नयेत, आरोप प्रत्यारोपांना मर्यादा असाव्यात आणि महायुती सरकार असताना अंतर्गत वादामुळे चुकीचा संदेश जाऊ नये अशी भूमिका Ajit pawar यांनी मांडल्याची माहिती आहे. या बैठकीनंतर Ajit pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या आणि मंत्री Aditi Tatkare यांच्याशीही संवाद साधत वाद वाढणार नाही याची खबरदारी घेण्याची सूचना दिल्याचं सांगितलं जात आहे. अजित पवारांच्या या हालचालींमुळे रायगडमधील तणाव काहीसा कमी होईल का, याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे. दरम्यान या घडामोडींवर प्रतिक्रिया देताना शिवसेनेचे नेते भरत गोगावले यांनी आपली भूमिका ठामपणे मांडलेली आहे. अजितदादांनी जर वाद मिटवण्याची भूमिका घेतली असेल तर त्यांनी त्यांच्या पक्षातील नेत्यांनाही समजावून सांगावं.
एखाद्याची जाणीवपूर्वक बदनामी करणं योग्य नाही. तथ्य नसताना व्हिडिओ दाखवून बदनामी केली जात असेल तर त्याची वरिष्ठांनी चौकशी करावी, असे गोगावले म्हणाले. तसेच दादा एक पाऊल पुढे आले तर आम्ही दोन पावले पुढे जायला तयार आहोत, मात्र पुढे जर दगा फटका झाला तर तब का तब देखेंगे, असं म्हणत त्यांनी सावध इशारा देखील दिलेला आहे. रायगडमधील या संघर्षाची पार्श्वभूमी पाहिली तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकापासूनच महायुतीतील अंतर्गत मतभेद उघडपणे समोर आलेले. महाराष्ट्रात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत अपेक्षित असताना अनेक ठिकाणी महायुतीतीलच पक्ष एकमेकांविरोधात उभे राहिल्याचं चित्र दिसून आलं. कुठे शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी, कुठे शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र यांच्या विरुद्ध भाजप, तर कुठे थेट तिन्ही पक्षांमध्ये संघर्ष अशी विचित्र राजकीय समीकरणं तयार झाली. रायगड जिल्ह्यात मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते भरत गोगावले, महेंद्र दळवी आणि महेंद्र थोरवे यांच्यातील संघर्ष अधिक तीव्र झाल्याचं दिसून आलं. या संघर्षाच्या केंद्रस्थानी रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाचा प्रश्न आहे. रायगडला अद्यापपर्यंत पालकमंत्री मिळालेला नाही आणि शिंदे गटाच्या तिन्ही आमदारांचा ठाम विरोध आहे की हे पद तटकरे कुटुंबाकडे जाऊ नये. विशेषतः मंत्री आदिती तटकरे यांच्याकडे पालकमंत्रीपद देण्यास शिवसेना आमदारांचा तीव्र विरोध असून भरत गोगावले यांना हे पद मिळावं अशी त्यांची मागणी. याच मुद्द्यावरून शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील तणाव अधिक चिघळल्याचं मानलं जातं. या वादाला आणखीन धार देणारा मुद्दा म्हणजे विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान समोर आलेला cash bomb video. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी सोशल मीडियावर पोस्ट केलेला या व्हिडिओत शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांचा व्हिडिओ कॉल असल्याचा दावा करण्यात आला होता, ज्यामध्ये नोटांच्या बंडलांचा आणि एक अस्पष्ट व्यक्तीचा उल्लेख होता. शिंदे गटाने हा व्हिडिओ मॉर्फ केलेला असल्याचा आरोप करत तीव्र आक्षेप नोंदवला असून हा व्हिडिओ राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनीच अंबादास दानवे यांना दिल्याचा गंभीर आरोप देखील करण्यात आला होता. या आरोपांमुळे रायगडमधील राजकीय वातावरण अधिक तापलं आणि महायुतीतील अंतर्गत संघर्ष उघड झाला. या सगळ्या पार्श्वभूमीवर Ajit pawar यांनी पुढाकार घेत हस्तक्षेप केल्यानं महायुतीतील वरिष्ठ नेत्याला या वादाची गंभीरता लक्षात आल्याचं चिन्ह मिळत आहेत. महायुती सरकार असताना मित्रपक्षांमधील संघर्ष वाढत राहिला तर त्याचा परिणाम आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि एकूणच सरकारच्या स्थैर्यावर होऊ शकतो. त्यामुळेच Ajit pawar यांनी वेळीच मध्यस्थी करत हा वाद शमवण्याचे प्रयत्न सुरू केलेले आहेत. मात्र अजित पवारांच्या या प्रयत्नानंतर रायगडमधील तटकरे आणि गोगावले वाद खरोखरच मिटणार का, की पालकमंत्रीपद आणि कॅशबॉम्ब व्हिडिओसारख्या मुद्द्यावरून हा संघर्ष आणखीन चिघळणार हे येत्या काळात स्पष्ट होणार आहे. मात्र एक गोष्ट निश्चित आहे की रायगडमधील हा राजकीय संघर्ष आता केवळ जिल्ह्यापुरता मर्यादित राहिलेला नसून तो महायुतीसाठी एक मोठी राजकीय कसोटी ठरत आहे. बाकी मंडळी, तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला PCODचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर PCOD इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.